या घडीची सगळ्यात मोठी बातमी, Breaking न्यूज येते. omraje निंबाळकरांवर चाकूहल्ला झालेला आहे. कळंब तालुक्यातल्या नायगाव पाडोळी या गावात चाकूहल्ला झालाय. चाकूहल्ला करून तरुण फरार झालेला आहे. ओमराजेंवर चाकूहल्ला करून तरुण फरार झाल्याची माहिती मिळते आहे. नायगाव पाडोळी या गावात ओमराजे निंबाळकर यांच्यावर चाकूहल्ला झालेला आहे. शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर चाकूहल्ला झालाय आणि चाकूहल्ला केल्यानंतर तो तरुण हल्ला करून फरार झालेला आहे. बालाजी निरफळ आमचे प्रतिनिधी आपल्या संपर्कात आहेत. बालाजी, हा सगळा काय प्रकार आहे, केव्हाची ही घटना आहे?
एकूण जर बघितलं तर शिवसेनेचा इथं वाद जो आहे तो याला कारणीभूत ठरला असं दिसतंय. हे ओमराजे हे आज कैलास पाटील यांच्या प्रचारासाठी नायगाव पाडोळी या भागामध्ये फिरत असताना ओमराजेच्या ताफा जेव्हा नायगाव पाडोळी या गावात आला त्यावेळेस टेकाळे नावाचा तरुण पळत आला व त्यानं चाकू काढून ओमराजेवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी ओमराजेंनी त्याला अडवलं, तो, तो, तो चाकू त्यांच्या हाताला लागून त्यांच्या घडीवर लागला आणि त्यांची घडी जी आहे ती हातातली तुटली आहे. जर बघितलं तर याच्या मागचं कारण मात्र काय आहे ते कळत नाहीये. मात्र चर्चा अशी सांगितली जाते तर ओमराजेंना तिकीट देताना ज्यावेळेस उस्मानाबाद कळंब मतदारसंघात शिवसेनेचा जो वाद आहे तो अत्यंत टीके कडे ह्याला गेला होता, त्याच्यामुळे तो टोकाला टोकाला गेला होता.
टोकाला गेलेला आहे. होय
इथं यांनी शिवसैनिक म्हणून बंडखोरी केलेली आहे. ओम सेना आणि शिवसेना असाही एक प्रकारचा वाद इथं उस्मानाबाद कळंब किंवा उस्मानाबाद जिल्ह्यात रंगताना दिसत आहे, त्यात सांगितलं जात आहे. आणि याच्या मागे तो तरुण
होय बालाजी, ही छायाचित्र आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, तीही आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचूया. बालाजी निरफळ आमचे प्रतिनिधी आपल्या संपर्कात आहेतच. शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर चाकूहल्ला झालेला आहे. एक तरुण ते प्रचारासाठी गेलेले असताना त्यांच्या अंगावर धावून आला, चाकून हल्ला ओमराजे निंबाळकरांवर झाला, तो त्यांनी अडवून धरला. अडवून धरल्यावर हातावर त्यांच्या चाकू लागलेला आहे, त्यांचं घड्याळ तुटून खाली पडलेलं आहे. मात्र किती दुखापत झाली याविषयी पुन्हा एकदा आपण बालाजी यांच्याशी बोलूया. बालाजी, जखम काही झालेली आहे का ओमराजे निंबाळकर यांना आणि त्यांच्या आजूबाजूला त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सिक्युरिटी असणार, या सगळ्यात हा तरुण आला कसा याविषयी काही कळू शकलेला आहे का?
एकूण बघितलं तर ओमराजेंना दुखापत जर थोडी फक्त हाताला इजा, किरकोळ स्वरूपात इजा झालेली आहे, त्यांची घडी तुटलेली आहे. ओमराजेंना बाकी दुसरीकडे कुठं झालेलं नाही. कार्यकर्ते तिथं त्या पाडोळी गावात जमण्यास सुरुवात झालेली आहे, कार्यकर्ते तिथं जात आहेत. मात्र हा हल्ला कशामुळे झाला, का झाला याचं सगळ्यांनाच कारण पडलेलं आहे की की याच्या हल्ला कशामुळे झाला आणि तो तरुण तिथून मात्र पळून जाण्याची.
नक्की आम्ही बालाजी पुन्हा एकदा तुझ्याशी संपर्क साधतो आणि तुझ्याकडून अधिक माहिती घेतो. तूर्तास धन्यवाद. मात्र बालाजी आपल्याला माहिती देतात आणि ही जी छायाचित्र आपल्यापर्यंत पोहोचली आहेत, खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर चाकूहल्ला झालेला आहे. ते शिवसेनेच्या कळंब तालुक्यातल्या नायगाव पाडोळी या गावात एका उमेदवाराच्या प्रचारासाठी म्हणून गेलेले होते आणि त्याच वेळेला टेकाडे असं आडनाव कळतंय या तरुणाचं, ज्याने ओमराजे निंबाळकरांवर चाकू हल्ला केलेला आहे. तो चाकू हल्ला केलेला असताना ओमराजे निंबाळकरांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, त्याचा हात धरून ठेवला. त्या तरुणाने तो चाकू त्यांच्या हातावर मारला, त्यांच्या हातातलं घड्याळ तुटून खाली पडलं, मात्र त्यांना किरकोळ जखम झाली आहे. थोडक्यात ते बचावलेले आहेत. तो तरुण चाकू हल्ला करून फरार झाल्याची माहिती मिळते आहे. या सगळ्या संदर्भातली अधिक माहिती आपण घेणार आहोत, मात्र एक छोटासा ब्रेक. पहा फक्त News eighteen Lokmat.